पहाटेच्या वेळेस म्हणजे साधारणपणे 3 ते 5च्या दरम्यान जर तुम्हाला जाग येत असेल तर असं समजा की ईश्वराचा तो कॉल आहे. सर्वच धर्मामध्ये पहाटेची ही वेळ अत्यंत महत्त्वपूर्ण मानली गेलेली आहे. यावेळेस परमेश्वराचं अस्तित्व हे पृथ्वीच्या खूप जवळ असतं, किंबहुना ते सतत असतंच, परंतु तुमच्या आत्म्याची आणि ईश्वराची कनेक्टिव्हिटी ही पहाटेच्या वेळात होते. त्यामुळे जर पहाटेच्या साखर झोपेमध्ये जर तुमची अचानक झोप उघडत असेल, तुम्हाला जागरूकता येत असेल, जाग येत असेल, तर निश्चित समजा परमेश्वराची तुमच्यावर कृपा आहे. आणि अशा वेळेस एक 5-10 मिनिटं हात जोडून परमेश्वराचं नामस्मरण करा. ध्यानधारणा करता आली तर करा, आंघोळ करायलाच पाहिजे असं नाही. अंथरुणावर बसून सुद्धा मनोभावे आपण त्या परमेश्वराचं नामस्मरण करू शकता. असा नेहमी करा, तुम्हाला काय अनुभव येतो तो मला जरूर कळवा.